सर्व बैलांचे मालक, सुदृढ आणि सुंदर बैल, आपण कंपार्टमेंटमध्ये आपण जाऊया. नुकतंच आपण पत्रकार दिनाचं औचित्य साधून बाळशास्त्री जांभेकर यांच्या पवित्र स्मृतीला उजाळा देत आजचा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून आपल्या चिपळूण तालुक्यातील अनेक पत्रकारांना आपण या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. हा एक मेगा इव्हेंट आज या ठिकाणी आपण अनुभवतोय. सर्व सन्मान्य पत्रकारांचा गौरव या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आपल्यातले सन्मान्य पत्रकार राज्य पर्व दुसरे, दुसरा दिवस. कालच आपल्या सर्व चिपळूणवासियांच्या साक्षीने, कोकणवासियांच्या साक्षीने आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, कोकणचं आश्वासक नेतृत्व, आदरणीय सन्माननीय चिपळूण नागरी सहकारी पतसंस्थेचे आधारस्तंभ, हितचिंतक, त्याचबरोबर सल्लागार आणि Vashisht Milk and Milk Products या संस्थेचे सन्माननीय चेअरमन, प्रतिष्ठित उद्योजक सन्माननीय प्रशांत यादव साहेब यांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आपण साजरा केला. महोत्सवाला कालच्या दिवसा एक सदिच्छा भेट दिली होती. आज दुसरा दिवस आहे. चला, सुंदर आणि सुदृढ बैल या प्रकारची स्पर्धा या ठिकाणी चालू होते. सुंदर आणि सुदृढ बैल. सर्व मान्यवर अतिथीगणांना विनंती आहे. बकासुर हा बराच वेळ आपण या कंपार्टमेंटमध्ये थांबणार आहे. आपण त्याच्याजवळ फोटो सेशन जरूर आपण करणार, काही हरकत नाही. पण तत्पूर्वी आजची राहिलेली एक स्पर्धा आपण संपन्न करूया. सुदृढ आणि सुंदर बैल ही एक स्पर्धा.
दाखतोय कोण? दाबत नाही कोण.